आपण आज गावाकडच्या पद्धतीने हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. नमस्कार.
Spruha's Recipe तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज बनवत आहोत सुक्या हरभऱ्याची भाजी. म्हणजे जी हरभऱ्याची पानं असतं ना झाडाची, तर ती वाळून आपण भाजी बनवत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य वाळलेली भाजी, डाळीचं पीठ हे दोन टेबलस्पून घेतलेलं आहे मी, थोडेसे शेंगदाणे भाजलेले आहे ते, तीन ते चार मिरची, चिंच, लसूण आणि जिरे. फोडणीसाठी आपल्याला जिरे आणि लसूण लागणार आहे. तर आपण आधी शेंगदाणे, मिरची आणि दोन ते तीन पाकळ्या लसूण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. थोडंसं ओबडधोबड वाटायचं आहे, त्यासाठी तेल ॲड केलं आहे कढईत. इथे आपण एका डिशमध्ये वाळलेली भाजी आणि डाळीचं दोन टेबलस्पून पीठ हे मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. इथे मी जिऱ्याची फोडणी घालत आहे. जिरं चांगलं तडतडलं की बारीक चिरून घेतलेला लसूण, लसूण चांगला क्रिस्पी होऊन द्यायचा आहे यात. लसूण आणि जिऱ्याची फोडणी चांगली बसली की भाजीला चांगली टेस्ट येते. आता त्यात मी आपण वाटून घेतलेलं मिश्रण ॲड केलेलं आहे, तेही थोडंसं परतवून द्यायचं आहे आपल्याला. हे थोडंसं परतलं की त्यात एक ग्लास पाणी ॲड करू आपण आणि फुल गॅस करून त्याला एक उकळी काढून घेऊ. बघा याला आता छान उकळी येत आहे. त्यात आपण चिंच घेतलेली आहे, ती चिंच टाकू थोडीशी आणि थोडंसं मीठ ॲड करू. यात चिं यात चिंच चांगली उकळते व त्याची टेस्ट छान उतरते. बघा इथे उकळी आलेली आहे, तर मी गॅस कमी करते आणि थोडी थोडी यात ही आपण मिक्स केलेली डाळीचं पीठ आणि भाजी ती टाकते हे थोडी थोडी आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गुठळी राहून नाही द्यायची आहे, मिक्स करत राहायचं आहे सारखं.
आता आपण ह्या भाजीला शिजण्यासाठी त्यावर झाकण ठेवू. झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिट शिजू देणार आहे. आहे बघा कशी शिजली आहे भाजी, मस्त शिजून तयार आहे आपली ही भाजी. हे बघा अशी दिसते ही भाजी. ही भाजी आपण पोळी किंवा बाजरीची ज्वारीची भाकरी यासोबत सर्व करू शकतो. रेसिपी आवडली असल्यास लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you. तोपर्यंत बाय बाय.